सा सा ते हे जे असले हे फार महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्वाचं आहे हे महत्वाचं आहे का तुम्हाला मी तेच म्हणतोय सकाळपासून मी सगळं बाकीचं डेव्हलपमेंटचं सांगतोय ते दिलं सोडून आणि ते आमच्याने असं म्हणलं काही काही लोक विकृत असतात आता त्यांना प्रत्येकाला उत्तर दिलं तर मला दिवस पुरायचे नाही मी नेहमी सांगतोय आपला महाराष्ट्र सुसंस्कृत महाराष्ट्र हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या विचारांनी चाललेला आहे त्यांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे त्यामध्ये जनता बारकाईनं बघत असते कोण कसं बोलत आहे कोण कसं बोलत आहे आम्हाला जे योग्य बोलत नाही त्याची दखल घेण्याचं कारण नाही आम्ही ते या कानाने ऐकून त्या कानाने सोडून देऊ त्याच्यामुळं चांगल्या गोष्टीला उत्तर देण्याच्या करता मी बांधीलय चुकीचे प्रकार होत असतील तर ते करता आम्ही लोक बांधील कायदा हातामध्ये घेण्याचा प्रयत्न कुणी करत असेल तर त्याबद्दल पुढची कारवाई करता आम्ही बांधील ह्या गोष्टी आमच्या आहेत